Introduction to cinema. तर सिनेमा, फिल्म म्हणजे काय? सिनेमाचं डेफिनेशन काय असतं? सिनेमा म्हणजे नक्की काय? एक फिल्म असते, ती बघताना आपल्याला एंटरटेन होतं, मजा वाटते आणि 2 तासाची फिल्म असते, 1.5 तासाची, 2 तासाची किंवा 3 तासाची. त्याच्यात आपण जे काय चाललं आहे स्क्रीनवर त्याच्यावर आपण रिॲक्ट करतो, हसतो, रडतो, भीती वाटते. अशा सगळ्या ह्युमन इमोशन्स जे काही असतात त्या या फिल्म जागं करते. आणि मग काय होतं की ही फिल्म आपल्याला एक्सपिरियन्स देते, एक अनुभव देते. तर टेक्निकली स्पीकिंग फिल्म म्हणजे एक एक्सपिरियन्स, सिनेमा म्हणजे एक एक्सपिरियन्स असतो, एक अनुभव असतो. एक हॉरर फिल्म बघितली, भूताची फिल्म बघितली ती की आपल्याला भीती वाटते. त्याच्यातले जे काय आवाज असतात भूतांचे, जे काय व्हिज्युअल्स असतात, मेकअप केलेलं असतं, ते सगळे बघून आपल्याला काय वाटतं, भीती वाटते. मनात एक भीती बसते, फिल्म बघताना भीती वाटते. तसं भूत असं आपण लाईव्ह कधी पाहिलं नाही, पण कधी झॉम्बीज पाहिले नाही, कधी भूत आपण बघितलं नाही, पण फिल्ममध्ये बघायला एक वेगळा एक्सपिरियन्स असा वाटतो आपल्याला. तर फिल्म म्हणजे एक एक्सपिरियन्स असतो, एक अनुभव. आता एक कोणतीही कॉमेडी फिल्म बघताना तुम्ही खूप हसता, त्याच्याबद्दल चांगल्या आठवणी राहतात आणि ते जोक्स आठवतात नंतर. तर तो एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. एक लव्ह स्टोरी बघताना वेगळा एक्सपिरियन्स असतो. एक्सपिरियन्स जसं काय ते जेव्हा प्रेमात पडतात तेव्हा आपल्याला असं पण वाटतं की आपल्यावरच त्या गोष्टी होतात. तर ह्या सगळ्या काय आहे की अनुभव आहेत, एक्सपिरियन्स देतात या सगळ्या फिल्म्स. म्हणून सिनेमा म्हणजे एक्सपिरियन्स असतो. आपण लोकांना एक एक्सपिरियन्स देतो. नुसतीच माझ्या मनात एक कथा आहे आणि ती मला लोकांना सांगायची, हे म्हणजे सिनेमा नाही. हे पण हे बरेच नवीन लोक असतात, ॲमेच्युअर फिल्ममेकर्स, ते असा विचार करतात की माझ्याकडे एक कथा आहे आणि ती मला लोकांना सांगायची. It's not about only the story, it's about की तुम्ही त्यांना काय एक्सपिरियन्स देताय. ती फिल्म अशी रचताय का, त्याची मांडणी अशी करताय का की खरंच त्यांना असा धक्कादायक असा अनुभव देता येईल, याचा विचार केला पाहिजे.